प्रीतीताई घ्या म्हटलं मग कपडे पसंत करा.
हो पाहतो ना आता, मेघाच्या पसंत पावा लागन.
हो पाय, मेघाच्याही पसंत न पाय, तुया पण पसंत न पाय. हा न चांगले कपडे पसंत करजा मस्त.
हो ठीक आहे ना.
हो करा मग शॉपिंग. आता मी जातो प्रमोद भाऊले घेऊन, आम्ही तिकडे शॉपिंग करतो. आई गी कुठं आहे?
आहे ना तिकडे होत्या बा, साड्या पाहून राहिल्या.
काकू करा म्हटलं मग शॉपिंग.
हो रे करतो ना करतो.
प्रीतीताई कर म्हटलं शॉपिंग, पैशाचं काही टेन्शन नको घेऊ. हा जे तुले घ्यायचं आहे ते घे.
बरं ठीक आहे ना.
अ, येतो मग आम्ही. अ, चला मग प्रमोद भाऊ, आपणही शॉपिंग करून घेऊ.
काकू या आत्या आणि त्या मंगला काकू की कुठे?
हाय ना तिकडे खालीच तर होत्या तिघी जणी, साड्या पाहतो म्हणे, मस्त मस्त साड्या आहेत, साड्या पाहून राहिल्या होत्या.
हा काय तर पहिले काय साडी पाहता काय मग लग्नाची?
पाय ना आता तुझ्या मतानं साडी पाहतं का लाचा पाहतं.
बरं एक काम करू आपण तिकडेच जाऊ, चला त्याच्याजवळ.
हो हो. उषाबाई कुठं घुमून राहिल्या म्हटलं तिघी जणी? हा इनी इनी कुठं घुमून राहिल्या?
अं, घुमून घ्या म्हटलं, मग टाईम नाही भेटत ना, कोण येते मग टाईम काढून घुमाले. त्याच्यानं म्हटलं मॉलमध्ये आलो तर घुमूनच घ्या, काय काय आहे तर पाहूनच घ्या म्हटलं.
मॉलमध्ये काय सगळंच आहे आता, काय काय घेवायचं आहे तुम्हाला तर. हा लहान लेकरापासून मोठ्या लेकरापर्यंत भांडे बर्तन सगळंच राहते मॉलमध्ये नाही?
हो ते तर आहे म्हणा, मॉलमध्ये आलो तर इकडे तिकडे जायची गरज नाही, भटका नाही लागत, सगळं सामान एकाच ठिकाणी भेटून जाते.
नाही तर काय मग, तर म्हटलं तुम्ही साड्या पाहून राहिल्या होत्या ना आता? हो साड्या पाहत होतो, पण तुम्ही इकडे आल्या तर म्हटलं चला बा यायच्या जवळ जा. हो काय ना, आम्ही तुमच्या जवळ येऊन राहिलो होतो, म्हटलं तुम्ही साड्या पाहून राहिले तर पहिले साड्याच घेऊ काय बा. तर पहिले साड्या घेता का पहिले लाचा वाचा पाहता?
घ्या ना काही घ्या.
घेणंच आहे ना आपल्याला वनिताबाई, साडी घेणंच आहे आणि लाचाही घेणंच आहे. नाही काय प्रीती, काय म्हणतो तू?
हो काकू घेणंच आहे ना, टाइमपास केल्यापेक्षा टाइम जाते. आणि लग्नाचे कपडे घेतो म्हटलं तर लय टाइम लागते पसंत करायला. हा आता इथंच पहा ना आपल्या डोळ्यासमोर सगळे लाचे चांगले असं वाटते की हे घ्या का ते घ्या, आणि कलर हे चांगलेच आहे इथं.
हो तर पसंत करा ना मग, तुम्ही ट्राय करून पहा म्हटलं.
मेघा पाय ना मग पसंत करणं.
पहा ना प्रीती ताई, तुम्हीच पसंत करा ना.
बरं पाहतो मी माझ्यासाठी पसंत करतो. मी तर माझ्यासाठी पसंत करून घेईन, पण तुझ्यासाठी म्हटलं हा पाहिजे तू कोणता कलर पाहिजे तर मला काय कोणताही कलर चालते.
पहा ना तुमच्याच मतानं चांगला कलर.
बर फोन आला होता आत्याबाईचा, तर काय म्हणत होती म्हटलं आता आत्या?
काय म्हणणार आहे, तेच चालू आहे, तब्येत बरी नाही आहे, तब्येत बरी नाही आहे. काल ब्लड टेस्ट केली वाटते तर टायफॉइड निघाला आईले.
हा काय टायफॉइड निघाला?
हो ताईचं असं म्हणणं आहे, मले घ्यायला ये म्हणते, इथं माय वागून नाही राहिलं, बरं नाही वाटून राहिलं, तर ये म्हणे तू उद्या. तर उद्या जा लागन मग आईले आणाले.
घेऊन ये जा मग आता, या म्हणते तुम्हाला तर गेलीच कायले, पण आता आली होती तर हा चुपचाप राहती ना मस्त. आता इथं कोणता त्रास होता आईले? हा आयतच तर खावाले भेटते, तरी बी चालली पोरीच्या घरी नेहा नेहा करत. चांगले काम गिम करायला लावले असन. आणि एकटाय थंडीचे दिवस हा आणि होते का आता आत्यानं काम थंडीत? आता आपल्या घरीच राहते ता उन्हीत बसून राहते दिवसभर आणि लोटून राहते, झोपून राहते, कामाले तर हात नाही लावत आणि तिथं काम करा लागत असन, त्याच्यानं झाला असन टायफॉइड. एक तर दुखणं दुखणं चालू राहते, हे दुकान ते दुकान.
आता काय माहित रुपा, आता टायफॉईड कायच्यानं झाला तर कमजोरी असन आईले, बीपी गिपी लो असन. हा मागं आलती तेव्हाच तर म्हणे बरं नाही वाटत मले, गैला गैल्यासारखं लागते, गैला गैल्यासारखं लागते, तेव्हाच ताप होत असन टायफॉईडचा, पण आईनं लक्ष नाही दिलं.
हो तसंच काही असन.
अन आता मग अं, ताप वाढत नाही काय तो?
पण आता कितीक दिवस झाले, पटकन दवाखान्यात नेतही नाही बा नेहाताई. हा असं नाही का माय होय गळ्या, मायले लवकर घेऊन जा. हा स्वतःची माय असून अशी करते.
आता काय बोलू नेहाले मी? हा मी बोलन तर अजून म्हणन का पाय आता सुनीले बोलते मले, त्याच्याने मी बोलत नाही तिले. एक तर मायापेक्षा मोठी आहे आणि मी बोलन तर मग तिले राग येईन, त्याच्यानं मी काही बोलून नाही राहिलो.
तरी तर पैसे पाठवले होते हो तुम्ही. हा पाचशे रुपये म्हणे, मग अजून वरून दोनशे रुपये फोन पे केले होते तुम्ही. हा सातशे रुपये पाठवले होते ना दवाखान्यात जावाले. गेली होती तेव्हा आत्याबाई का गेलीच नाही?
अं, गेली होती म्हणे ना.
काय माहित आता आत्याबाईचं काम, गेली होती का बस खोटं खोटं म्हणे हो गेली होती हो गेली होती.
जाऊ दे ना, आता उद्या घेऊन येतो, राहीन इथं आणि मग तुला थोडीशी मदत होऊन जाईन कामात.
घेऊन या घेऊन या, मी नाही नाही म्हणून राहिले, पण आत्याबाई काम नाही करू लागत माहित आहे मला. घेऊन या.
आता नाही जाऊ देत मी आईले, उद्या घेऊन येतो. हा ना आता पुढच्या महिन्यात तुझी डिलिव्हरी बी आहेस तर मग पाहिजे नाही काय कामं गिमं करायला?
घेऊन या ना तुम्ही, किती कामं करते तर माहीतच पडते वेळेवर. आता सध्याच काही बोलत नाही मी.
बरं जाऊ दे, पण उद्या जाईन मग मी. हा येतो मग मी वावरातून.
हो. पहा ना एखादा माणूस किती दिवसापासून पाहून राहिले तुम्ही, माणूस पाहतो माणूस पाहतो, भेटलाच नाही काय माणूस तुम्हाला?
अहो आता भेटाले नाही पाहत, बुडे बाडे नखरे करून राहिले ना. हा आता बुड्ढा पेन्शन भेटते तर तेही कायले राहते मग वावरायनं पाकर हाकलाले ना वानेर हाकलाले. हा भेटून राहिला म्हणते आम्हाला पंधराशे रुपये.
हो पहिले तरी भेटून जाये, पहिले पगार नाही होते तर. हा पाचशे रुपयात हजार रुपयात राय म्हटलं पहिलेचे बुडे बाडे, आता तर दोन हजार द्या आणि तीन हजार द्या तरी आले नाही पाच वावरात.
मग दोन एक महिन्यासाठी पाहिजे होता माणूस, दोन नाही तर दीड एक महिन्यासाठी. आता काढून टाका लागन बगीचा, जास्त दिवस काही संत्र ठेवत नाही, मले त्रास होते.
हो तर विकून टाक जा ना मग.
आता सांगून तर ठेवलाय दोघा तिघाले, चांगला भाव येईन तेव्हाच विका लागन ना. येतो मग वावरातून.
हो तुम्ही तिकडे चालले तर राणीले पाठवजा बरं घरी, लय वेळची गेली ते गावात खेळाले, अजून आलीच नाही.
ठीक आहे ना, पाठवतो.
आत्या कसं वाटून राहिला मायावर.
मस्त आहे ना, मस्त आहे ना. आवडला काय तुले?
हो आवडला ना मले, ह्याच घेतो मी.
पाहून घे बा, मंगांपासून आता सात आठ लाचे झाले असन ट्राय करून. हा हे घालून पाहतं ते घालून पाहतं, फायनल कर म्हटलं कोणतं घेवायचं आहे तुले तर.
हेच घेतो आता मी, हेच पसंत आहे आता मले, हेच फायनल आहे. फक्त आता मेघाला विचारून घ्या कोणता पाहिजे तिले तर.
ताई ह्या लाचा कसा वाटून राहिला? बाई मेघा डार्क कलर घेणं. आ नवरीनं मस्त असा डार्क कलर घेतला पाहिजे. मरून कलर आहे, लाल कलर आहे, असे डार्क कलर घे मस्त.
हो डार्क कलर पाहिजे तुले, असे कलर नको घेऊ. मगानी घातला होता ना तो लाचा चांगला वाटे मरून कलर.
बरं ट्राय करून पाहू काय मग अजून एक वेळा?
हो ट्राय करून पाय ना.
बरं येतो मी पटकन. प्रीतीताई हा लाचा कसा वाटून राहिला?
लाचाले काही नाही आहे, पण ते ब्लाऊज व्यवस्थित नाही आहे ना, ब्लाऊजची डिझाईन.
लाचा बी चांगला आहे, डिझाईन बी चांगली आहे, भरीव आहे, पण कलर चांगला नाही आहे.
मेघा मगानी घातला होता तोच तर चांगला आहे व मरून कलरचा. हा ह्या राहू दे, ह्या नको घेऊ. हा तोच घे मगांचा, वाटतं मग नवरी वैबा म्हणून.
हो ना, नवरीले चांगला कलर पाहिजे, हे असे पोरी बारीले पाहिजे बा. हा पण तू नवरी होय तर तू डार्क कलर घे. बरं ठीक आहे, तुम्हाला तोच लाचा आवडला तर तोच घालून येतो मग मरून कलरचा. बरं ये मग आलो. अरे वा पाय एक नंबर लाचा आहे ना प्रीती, पाहून घे तू. डिझाईन पाय, कलर पाय, हा ब्लाऊज वर बी डिझाईन आहे, किती मस्त कलर आहे हे.
अरे वा काकू मस्त कलर आहे ना. हा मस्त आहे बा लाचा, एक नंबर आहे. सगळेले ह्याच आवडला ना?
हो मलाही आवडला ह्या लाचा.
हो मेघा ह्याच घेतो, नवरीले असेच पाहिजे मस्त. हा ह्या लाचा घातल्यावर वाटन का खरंच बा सूरजची बायको ये मस्त. हा चांगला लाचा आहे पाय बरं, मस्त डिझाईन आहे, मिट्टू बी आहे, हा खाली फुलं आहे, हा मस्त आहे ना, मस्त आहे. ब्लाऊज वरची डिझाईन चांगली आहे, हा त्या लाचावरची ओढणी चांगली आहे.
नाही तर काय, एकदम पातळ नाही काही नाही, व्यवस्थित आहे ना. हा आपल्याला जसा लाचा पाहिजे तसाच आहे ना मस्त. हा एकदम चांगला झक्कास.
हो चांगला आहे ना लाचा, व्यवस्थित आहे, कलरही चांगला आहे, डिझाईनही चांगली आहे. आवडला आवडला सगळेला आवडला ना मग फायनल करायचा ना ह्या लाचा?
हो करून टाका ना फायनल. तू सांग मेघा काय म्हणतं.
मी काय म्हणा नाही, आता सगळेले आवडला तर मलाही आवडला.
मस्त शोभल्या ना मेघा तुले, सुंदर दिसून राहिली ना ह्या लाचावर. आणि मेकअप गिकअप करशील तू तर किती सुंदर दिसशील आणखी.
हो मग तर अजूनच मस्त दिसन मेघा. आता तर जास्त मेकअपही नाही केला तिनं, दोन बुचा टाकल्या तरी पहा बरं किती मस्त दिसून राहिली. आणि मस्त खुले केस करन, मेकअप करन, हा तर आणखी सुंदर दिसन.
हो हो
बरं ठीक आहे मग ह्याच लाचा फायनल करू. हो हो
अन साडी म्हणत होते ना तुम्ही?
हो साडी आवडली नाही इले?
चला ना तर मग साडी पाहून घेऊ कोणती साडी होय तर.
लाचा काढत नाही मग?
चला ना चला, साडी ट्राय करून पाहिन मेघा.
बरं चला मग. प्रीतीताई साडी पाहून घ्या.
हो हेच घे ना, हेच साडी घे. मरून कलरचा लेहंगा आणि लाल कलरची साडी. हा नाही काय काकू? आत्या काय म्हणता तुम्ही, का कलर बदलवायचा आहे तुम्हाला? पहा बा तुमच्या मतानं, नाही तर मग मलेच म्हणाल हिच्याच पसंत न घेते, हिच्याच पसंत न घेते. हा काय म्हणता तुम्ही?
अं, घे ना बाई, लाल कलरची साडी घे ना. आणि लग्नात लाल कलरचेच कपडे घेतले पाहिजे. हा, लाल कलरची साडी चांगली दिसते, नाही तर काय मग. अन लग्नाची साडी लालच पाहिजे. पहिलेचे लोक तर लग्नात लाल कलरचीच साडी घे, लाल कलर, हिरवा कलर, हा चांगले चांगलेच कलर घेत होते. आता तरी रंगीबिरंगे कसे कलर घेऊन घेते कोणतेही. हा, पण लाल कलर घ्या.
अं, बरं घ्या मग.
प्रीती, वनिताबाई तुम्ही बी पसंत करा म्हटलं तुमच्यासाठी कपडे. हो हो वनिताबाई साडी पाहिजे म्हटलं.
मले कायले पाहिजे व?
नाही नाही घ्या लागन, घ्या म्हटलं, पसंत करा तुम्ही बी तुमच्यासाठी.
बाई प्रीती, पसंत कर ना साडी.
राहू दे ना त्या लाचा घेतला ना मी, आता साडी कायले पाहिजे.
घे ना, नाही तर अजून सूरज बोलन, त्याला कायले नाराज करून राहिली तू. हा म्हणून राहिला ना काय काय पाहिजे शॉपिंग करून घ्या, तर विचार नको करू तू, घे पसंत कर. जे आपल्याला महत्वाचं होतं लग्नाची साडी, रिसेप्शनसाठी लाचा, ते तर झालं, पण आता आपापल्यासाठी कपडे पसंत करा आणि पाहुण्यासाठी घेवायचे आहे. हो आम्हालाही पाहुण्यासाठी घेवायचे आहे तर संग मग घेऊ मग. हा थोडंसं स्वस्त्यात पडेल आपल्याला.
हो स्वस्त नाही तर काय मग, एक काय ना कपडे घेऊ आपण लय मोठे तर स्वस्त पडन आपल्याला. घ्या पसंत करा मग.
आत्या मी तर घेऊन घेईन, पण तू बी पाहिजे तुझ्यासाठी साडी मग. हा तू काय हेच साडी घालशील का लग्नात? चांगली साडी घे मस्त पाच एक हजारापर्यंत.
कर ना तू पसंत कर. हो कर ना आत्यासाठी साडी पसंत.
बरं एक काम करतो, सगळ्यासाठी मीच साड्या पसंत करतो, मास पसंत न घालजा तुम्ही सगळ्या जणी, ठीक आहे?
हो चालते चालते.
बरं चला मग, एका एकाला साडी ट्राय करायला लावतो मी, या मग इकडे माया मागं.
बरं चालले काले.
प्रमोद भाऊ शेरवानी कशी वाटून राहिली म्हटलं? शेरवानी तर चांगली आहे, पहा ना अजून ट्राय करून दोन तीन. काहून पसंत नाही आहे का तुम्हाला? आवडून नाही राहिले वाटते. आवडून तर सगळेच राहिले, सगळेच चांगले आहे. हा हे घेऊ का ते घेऊ असं मन होते, पण तू पसंत कर ना कोणतं घेवायचं आहे तुले. मॅचिंग मधून पहा ना, साडी कोणत्या कलरची घेतली म्हणते वहिनीसाठी? साडी काय लाल कलरची घेतली लग्नाची साडी. हा काय तर तुम्ही बी थोडं मॅचिंग पहा ना त्याच्यामधूनच शेरवानी. हे वाली शेरवानी आवडली पण मला. ठीक आहे ना सूरज भाऊ, शेरवानी आवडली तर साईडनं ठेवून द्या, आणखी पाहून घेऊ दोन तीन, ट्राय करायला काय हरकत आहे. ठीक आहे ना. प्रमोद भाऊ पहा म्हटलं जमला आता ड्रेस तर जमला मस्त मस्त, साडीवर मॅच होऊन जाते. रेड कलरचा दुपट्टा आला, पण जे वरची जे नवरदेवाची टोपी आहे ना म्हटलं, कलर थोडासा मॅच नाही होऊन राहिला दुपट्ट्याले. काही हरकत नाही ना, मॅचिंग पाहून घेऊ. हे फक्त मी ट्रायल म्हणून घालून आलो आहे ना, याच्यामध्ये खूप सारे कलर आहे, आपण मॅचिंग पाहून घेऊ दुपट्ट्याले जो मॅच होत असेल तो. ठीक आहे ना. बाबा तुम्ही काय म्हणता, फायनल करता काय मग? ठीक आहे ना, कर ना फायनल. आवडली ना आम्हाला शेरवानी. काय म्हणता रामराव भाऊ? आता पोराले आवडला, आता आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, आता त्याच्याच पसंत घ्या लागन ना, करा मग फायनल. ठीक आहे सूरज, हे शेरवानी फायनल कर म्हटलं. रिसेप्शनसाठी ड्रेस पाहून घ्या मग आता. राहू द्या ना मामाजी रिसेप्शनचा ड्रेस. नाही नाही घेऊन घ्या, आता आलोच आहो तर घेऊन घ्या, पहा म्हटलं पसंत करा. सूरज घेऊन घे ना, हा घेऊन घे, आता म्हणून राहिले रामराव भाऊ तर घेऊन घे म्हटलं. बरं ठीक आहे, ट्राय करून पाहतो मी. करून पाय ना.
प्रमोद भाऊ, अशातूनच पाहतो म्हटलं, चांगला वाटते असा ड्रेस. पहा ना, पहा, ट्राय करून पहा. कलर गिलर चांगला आहे, डिझाईनही चांगली आहे. हो, पहा ना, पसंत करा, पहा म्हटलं याच्यातूनच. हो हो आणि रिसेप्शनमध्ये असा ड्रेस पाहिजे, शेरवानी म्हणजे खास नाही वाटत रिसेप्शनच्या दिवशी. नाही नाही, रिसेप्शनला शेरवानी कायले पाहिजे, फक्त लग्नात. हो, तर अशातूनच पाहतो मग. हो हो, अशातूनच पाहि ना. प्रमोद भाऊ, हा ड्रेस पहा म्हटलं, कसा आहे? अरे वा, मस्त आहे ना. हा डिझाईन तर मस्त आहे. हो, साधा सिंपल आहे, व्यवस्थित आहे, छान आहे. आणि रिसेप्शनसाठी मरून कलरचा लाचा घेतला नवरीसाठी तर मॅचिंग होईन असं वाटते. हो, तर पहा ना मग, मॅचिंग मॅचिंगच पहा. म्हणजे नवरी नवरदेवले पाहायला व्यवस्थित वाटते मॅचिंग कलर. आणि आता ट्रेंडमध्ये तेच चालू आहे ना, मॅचिंग मॅचिंग घालणं, मॅचिंग मॅचिंग घालणं. अं, ठीक आहे ना, तर ह्या ड्रेस करतो मग फायनल. ठीक आहे ना, चालते चालते. आता बुटं राहिले भावाचे, चला म्हटलं बुटं घेऊन घ्या. अं, ठीक आहे ना मामाजी, चला मग. चला बा, आमची थोडी बहुत शॉपिंग झाली. आणखी काही नवरीचं सामान बाकीच आहे, सँडल वगैरे घेणं, मेकअपचं सामान हे ते, तर आम्ही करतो खरेदी आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. चला मग, उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.